नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील जनसंज्ञापन विभागाच्या बातमीपत्रात मी संघमित्रा अवजारे आपले स्वागत करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भाषा व वाङ्मयविषयी राष्ट्रीय कार्यशाळा आयोजन. संवाद साधण्यासाठी तसेच विचारांची देवाणघेवाण करण्याकरिता भाषेचा वापर होतो. आज विज्ञान तंत्रज्ञानाबरोबरच इतर विषयांचे ज्ञान घेण्यासाठी मातृभाषेतून शिक्षण घेण्याची सोय होत आहे. मातृभाषेबरोबरच कोणत्याही एका भाषेवर आपलं प्रभुत्व असणं आवश्यक असल्याचे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भाषा आणि वाङ्मय संकुलामार्फत साहित्याची पुनर्कल्पना समकालीन युगातील अंतविषयी दृष्टिकोन या विषयावर आयोजित दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी हे होते. भाषा संकुलचे प्रभारी संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांनी विद्यापीठातील भाषा व वाङ्मय संकुलाची माहिती देत भाषेचे आठ विभाग विद्यापीठात सुरू असल्याचे सांगितले. कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भाषा व वाङ्मय संकुलाला स्वतंत्र इमारत पी एम उषा योजनेअंतर्गत मिळालेल्या निधीतून बांधून मिळणार आहे. त्याचबरोबर येथे कायम शिक्षक मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. संस्कृत ही सर्व भाषेची जननी असून विविध भाषेचा सखोल ज्ञान घेण्यासाठी संस्कृतचा अभ्यास करावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे स्वागत प्राध्यापक विद्या लेंडवे यांनी केले. परिचय प्राध्यापक श्रेया शहा यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ममता बोल्ली यांनी केले, तर आभार प्राध्यापक सुमय्या बागवान यांनी मानले. धन्यवाद.